आणि इथून सुरुवात करणार आहे आपण खुबे शोधायला. का मित्रांनो ते खुबे अबा काही तर कसं चिपकलंय.
खूप
हा घे घे. दाखव दाखव. एवढे भेटले बघा एका जागेवरती. थोडी बादली भरेल का?
बरं.
भरेल. काढून घेऊया चला. जबरदस्त कुरकुरीत भजी. नमस्कार मंडळी, मी Akshay Gabhale पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो पावसाने जबरदस्त हजेरी लावले आणि सकाळपासून आहे ना जबरदस्त पाऊस पडतोय आणि आता दोन वाजले दुपारचे आणि आता आपण चाललोय खुबे शोधायला. आणि त्याचबरोबर आपण बघूयात आपल्याला लाल खेकडे भेटतात का. मित्रांनो लाल खेकडे आपण शक्यतो जास्त म्हणजे आपण पकडणार नाही, आपण मेन चाललोय खुबे शोधायला. तर चला आपल्यासोबत मित्रांनो दिदी आणि छोटी दिदी आले, मग दोन्ही पण दिदी आहेत. तर चला बघूयात आता वड्यावरती जाऊ आणि तिथे पाणी असेल ना मित्रांनो तिथे खूप भेटतील आपल्याला. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद. कसे आहेत भाऊ झाड आणि काय करायचे
चहात टाकायचं का?
शेयामध्ये?
हा
हो मित्रांनो ही आहे ना वनस्पती दिदीने शोधून आणली. शेयामध्ये टाकतात ना दिदी, म्हणजे मुळं टाकतात ना तिची.
हा हा.
हा काहीची मुळं ना चहामध्ये टाकतात. आणि हा का दिदी आली मस्त. आता आपल्याला जायचंय खुबे काढायला मित्रांनो. तर मित्रांनो फायनली पोहोचलो आहे आता वड्यावरती आणि इथून सुरुवात करणार आहे आपण खुबे शोधायला. का मित्रांनो ते खुबे अबा काही तर कसं चिपकलंय, याला बोलतात खुबा,
इथं पण आहे.
फर्स्ट खुबा मित्रांनो. आणि पुढं पण आहे दिदी बोलते, कुठं ग?
हे
घे ना तोड ना. हा रे दोन तीनच घे. इकडे पण आहे बघ किती आहे काही दाखव. हा का मित्रांनो बघा असे असतात खुबे.
खरंच दीदी इथे एक आहे बारीक आहे.
हा चला इथं आपल्याला दोन तीन खुबे भेटलेत मित्रांनो. आता वरती बघूयात, आता वरती जाऊन बघू. इकडे खडकालात ना मित्रांनो जास्त असतात आणि आमच्या इकडल्या लोकांना माहीत नाही का नाही दीदी?
बघ दीदी इथे काय.
आमच्या इकडल्या लोकांना माहीत नाही ना त्याच्यामुळं. काय का?
खूप
हा घे घे दाखव. हो का कसं आहे मस्त
बघ दीदी बघ इथं आतमध्ये बघ, आतमध्ये बघ किती लय आहेत.
हो लय इकडं लय रे.
अरे हो का मित्रांनो, इथं किती आहेत बघा. बघा हो का कशी चिपकली.
दीदी दीदी भेटले का?
हा का मस्त खुबे भेटली.
हम्म.
हा इकडे पण आहे वरतीला बाजूला.
तिथं वर
हा का इकडे वरती पण आहे.
इकडं पण आहे रे, सगळीकडे आहे ते.
हा का एवढे भेटले बघा एका जागेवरती. समोर पण आहे तिकडे मित्रांनो. हा का हा ठीक आहे. हा बघा जबरदस्त. दीदी भेटले का ना तुला? घे ना.
मला नाही घेता येणार.
का भीती वाटते का तुला?
ती घाबरते.
घे.
हा.
हो का मित्रांनो, इथं पण आहे बघा
इथे एक आहे.
जबरदस्त. मित्रांनो दोन छत्री आणि आम्ही तिघे जण आलोय, त्याच्यामुळे जरा ऍडजस्ट करायला लागणार आहे. आणि हो का इथून बघा मित्रांनो खूप आहे बघा किती आहेत. हो का मस्त
चल इकडे.
समोर पण आहे हो का इथं दोन. हो का इथं पण आहे, त्याला पण चिपकले बघा. हो का समोर पण आहे. जबरदस्त मित्रांनो आपल्याला भेट पुढं लय आहेत बघ, जबरदस्तच पुढं का नाही.
हा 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 मोठे सगळे इथले सगळे मोठे.
आणि मोठे मोठे आहेत ना सगळे. घे घे हा सगळे घे सगळे. छत्री बंद कर.
पडली.
अरे जबरदस्त.
किती मोठे
हम्म
लय भारी झाली ती लटका दीदी.
हो का हो दे. आतापर्यंत पाच मिनिटात किती भेटले?
हम्म.
हो किती भेटलेत पाच मिनिटामध्ये तुम्हाला मित्रांनो खूप दाखवतो आता फायनली. वरती एवढे जबरदस्त आहेत ना मित्रांनो खुबे, अख्खे म्हणजे एवढा भरून गेले अख्खा.
बघ दीदी.
हो का इथून बघा सगळं भरून गेले बघा सगळीकडे, म्हणजे सगळीकडे अख्खे ना सगळ्या खडकाला खुबेच खुबे द्या बघा जबरदस्त खुबे. आणि इकडे बघा वरती आता खेळायला खूप येत मित्रांनो. मित्रांनो काय सगळ्या खडकालात ना सगळे खूप येत. आता येचून घेऊ आपण मस्त. याचायला सुरुवात करायला आली का दीदी? थोडी बादली भरेल का?
बरं.
भरेल ना?
हा.
हो का मित्रांनो, किती तिथं बघा, खूपेच खूप येत. धर दीदी. सगळे आहेत ना मित्रांनो, मोठे मोठे घेतले का तुम्हाला दाखवतोय का, सगळे मोठे मोठे घेतलेत आपण, एक पण बारीक नाही. एखादा असला तर असेल का नाही.
हा.
तर मित्रांनो फायनली पोहोचलोय घरी. आणि मित्रांनो येता येता जबरदस्त पाऊस लागला होता आपल्याला आणि अजून पण मित्रांनो पाऊस थांबायचं नावच घेत नाही. आणि आपल्याला मित्रांनो बरेचसे खुबे भेटलेत आणि तुम्हाला आता क्लायमेट दाखवतो बाहेरचा. जबरदस्त पाऊस पडतोय आहे का, पावसाचं वातावरण बघा मित्रांनो, अजिबात थांबायचं नाव नाही. आणि पाऊस पडल्यामुळे बघा रस्ता कसा चमकतोय मित्रांनो आणि अशा डबक्यांमध्ये पाणी साचले जबरदस्त मित्रांनो. हा का. चला मित्रांनो आता आपल्याला बनवायचे आहेत कांदा भजी आणि आता दादू आलाय आता इथे. चला दादू, चला फटाफट आता कांदा भजी काढूयात. हा का सगळं साहित्य काढले मस्त.
थांब मी आले. पोरं म्हणजे बा पोरं.
बेसन पीठ आहे ना ते,
हा.
आता बेसन पीठ आपण चांगलं चाळून घेतलंय मित्रांनो. आणि हे सगळं साहित्य आपलं कांदे मसाले आणि आता कढई बिढई ठेवले. पिलू पिलू काय काय नाही हा का आपले आता कांदे कापायची तयारी झाली. ते कांदा घेईल आग होईल तोंडाची.
नको ना, हे हा घे.
अशा आपल्याला उभा कांदा
नको ना पिल्लू, चला.
असा आपल्याला उभा कांदा कापायचा आहे का मित्रांनो. अशा आपल्याला एवढे कांदे कापून मस्त भजी काढायची. मित्रांनो पावसामधून आल्यावरती भजे खाण्याची मजाच मित्रांनो वेगळी.
हम्म.
मग आता फर्स्ट आपल्याला तेल ठेवायचं आहे गरम व्हायला आणि मग आपल्याला हे आपण बेसन पीठ चाळून घेतले. आपलं तेल आहे ना मस्त आपण कढईमध्ये ओतणार आहे आता मस्त गरम व्हायला. तोपर्यंत आपलं बेसन पीठ आणि कांदा मिक्स होत आहे ना तोपर्यंत आपलं मस्त तेल तापले बघा. हे आपण चाळून घेतलेलं बेसन पीठ आणि हे आपण कापलेलं कांदा मस्त. सगळ्यात पहिलं मित्रांनो मीठ, बारीक मीठ आहे, चवीनुसार घ्यायचं आपल्याला. सोडा आहे का मित्रांनो, सोडा टाकलाय आपण नंतर. घरगुती लाल मिरची पावडर आहे ही थोडीशी वापरूयात. आपण मसाला टाकलाय, आता आपल्याला टाकायचंय पाणी. हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला, थोडं थोडं पाणी टाकायचंय, एकदम जास्त नाही टाकायचं. नाही का आपल्या तेलाला मस्त गरम व्हायला लागलंय तेल. तर या का मित्रांनो आपलं मस्त बेसन पीठ मिक्स झालंय का. आणि याच्यामध्ये आपल्याला आता हे कांदे टाकायचे आपण कापलेले, ते आता मस्त मिक्स करून घ्यायचेत. हे पाच असतात ना मित्रांनो ते वेगळे करून घ्यायचे ना, पाच हजार पाच.
हम्म.
चला आता सुरुवात करूया मित्रांनो भजी काढायला मस्त. बरोबर आहे का नाही?
हम्म.
अरे मस्त रे, एक नंबर मित्रांनो. तर का मित्रांनो मस्त आपली भजी लाल लाल झाले. झाले ना, झाले असं काढून घेऊया.
हा.
चला
नाही वले शाळेत तू पण पका फाटे वले, तुला थोडासा टच लागला की लगेच रडायचा का मग? ते करू नको बाळा, ते करू. अरे बोलू नको मग आद्या.
मस्त तेल तापले मित्रांनो आता,
नको ना म्हणताय माणूस.
जबरदस्त. तर मित्रांनो फायनली या का मंडळी बसले आणि या का मस्त भजी आणि चहा. आणि इकडे पण मंडळी बघा कशी बसली खायच्या तयारीमध्ये. तर बघा टेस्ट करून बघा, चला एक एक सगळ्यात पहिले ती टेस्ट करून सांगेल कशी झाली ती. गौरीने बनवलेत, मस्त आहे ना?
हम्म, एक नंबर.
मग बरं आता तू घेऊन
मस्त झालं.
मस्त झालंय ना?
हा.
तर चला मित्रांनो आता मस्त आहे का भजी भजी केले जबरदस्त कुरकुरीत भजी, एक नंबर झाले. गरम गरम चहा, भजी मस्त झाली पण.
हम्म.
तर चला मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया लवकर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.